केज विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार होऊन शंभर टक्के लोकसेवा करण्याचा निर्धार करून या निवडणुकीसाठी डॉक्टर राहुल शिंदे हा उच्च शिक्षित युवक सध्या सज्ज झालेला आहे. मागील महिन्यापासून त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचे काम सुरू केलेले आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचे प्रश्न पाहण्याचे मोठे काम त्यांनी हाती घेतलेले आहे. केज तालुक्यातील राजेगाव या सुप्रसिद्ध गावचे भूमिपुत्र असलेले हे डॉक्टर राहुल शिंदे स्वर्गीय आमदार विनायकराव मेटे यांच्या सानिध्यामध्ये होते. त्यामुळे त्यांचाही चांगलाच राजकीय अभ्यास झालेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मूर्ती लहान पण कीर्ती महान असे झालेले आहे. म्हणून या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून चर्चेतला चेहरा म्हणून आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
सर्वप्रथम मी आपल्या न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करतो की आपण मला बोलण्याची संधी दिली. मी डॉक्टर राहुल शिंदे, केज तालुक्यातील राजेगाव हे माझे मूळ गाव. आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीला मी समोर जातो आहे. या म्हणजे ॲक्च्युली माझा कौटुंबिक पार्श्वभूमी अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. माझे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्राची जी ओढ निर्माण झाली, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे विषय असतील, वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे विषय असतील, या यामुळं मी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना गेल्या अनेक दिवसापासून गावभेट दौरा करत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकले. त्यामुळं असं कुठेतरी वाटतं की बाबा एक उच्च शिक्षित चेहरा या मतदारसंघाला आला पाहिजे. आणि आपण जर पाहिलं की आपल्या डेमोक्रेसीमध्ये जनता जनार्दन ही राजा आहे, सर्वोच्च स्थानावरही जनता आहे. त्यामुळं मला ते एक सेवक म्हणून काम करण्याची या मतदारसंघामध्ये संधी देतील. आणि आमदार म्हणून काम करत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना, बहुजनातील युवकांना सोबत घेऊन मी काम करेल. आणि एक उच्च शिक्षित आमदार कसा असतो आणि आमदाराचं खरं काम काय असतं हे मी या मतदारसंघातील जनतेला दाखवून देईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केज मतदारसंघामध्ये जर आताच्या सिच्युएशनला विचार आपण केला तर नवतरुण युवकांच्या मतदारांची भूमिका ही निर्णायक राहणार आहे. आणि हे सर्व नवयुवक मतदार हे माझ्यासोबत आहेत आणि त्यांना सोबत घेऊनच मी निवडणुकीला समोर जाणार आहे. त्यामुळं मला खात्री आहे की मी नक्कीच निवडणूक जिंकेल आणि या वेळेला या मतदारसंघामध्ये चमत्कार घडेल.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. या जगामध्ये जर सगळ्यात सुंदर काय असेल तर माझा देश. India is my country and all Indians are my brothers and sisters. मला असं वाटतं की देशावर, माणसावर, मातृभूमीवर प्रेम करणारी माणसं आणि अशीच माणसं या ठिकाणी आपले लीडर झाले पाहिजेत. कारण लीडर या शब्दाचा अर्थ व्याप्ती फार मोठी आहे. जो लीड करतो, जो योग्य ठिकाणी नेतो आणि ती आवड असली पाहिजे. मला असं वाटतं की माणसाने नेता निवडताना त्याची जात धर्म पाहू नये, तर त्याचा स्वभाव, त्याचं चारित्र्य, त्याची हुशारी, कर्तबगारी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत, त्या अनुषंगाने अनेक उमेदवार तयारी करत आहेत. आज आम्ही बोलतोय केज विधानसभा मतदारसंघाबद्दल. ओघानेच याही ठिकाणी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल, परंतु या स्पर्धेमध्ये एक वेगळा चेहरा आहे, एक तरुण चेहरा आहे, उच्च शिक्षित चेहरा आहे की ज्याला पहिल्यापासूनच सामाजिक कार्याची आवड आहे. अर्थातच मी बोलतोय केज तालुक्यातील राजेगाव या गावचे भूमिपुत्र सन्माननीय डॉक्टर राहुल शिंदे यांच्याबद्दल. डॉक्टर साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. विधानसभेचे वेध लागले आहेत, निश्चितपणे लागलेच पाहिजेत, कारण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि जो कोणी लोकांसाठी, लोकांकरता, लोकांसाठी लढतो तोच खरा नेता असतो. मला विचारावंसं वाटतं की आज नाव चर्चेत आहे, मागं काही दिवसापूर्वी बातमीही आली होती की चर्चेतला चेहरा, परंतु चर्चेतला चेहरा आणि त्याचा प्रवास नेमका काय आहे, काय सांगाल नेमकं की राजेगाव या गावापासून तुमचा झालेला सुरू झालेला प्रवास काय नेमकं, म्हणजे तुमचं शिक्षण, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी, एकूणच प्रेक्षक या ठिकाणी उत्सुक आहेत की डॉक्टर साहेब नेमके कसे घडले.
खरं तर माझी कौटुंबिक पार्श्वभूमी अतिशय सर्वसामान्य आहे, हे आपल्या सर्वांना, मला परिचित असलेल्या सर्वांनाच माहिती आहे. माझं महाविद्यालयीन शिक्षण हे लातूरला झालं आणि त्याच्यानंतर मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये बी डी एस पदवीला प्रवेश घेतला आणि माझं वैद्यकीय शिक्षण चालू असताना वैद्यकीय क्षेत्रातील ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्यामध्ये माझा कुठेही कोणत्याही प्रश्नासाठी पुढाकार असायचा. सक्रिय.
स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांचं गाव म्हणजे राजेगाव आणि याच गावचे आपण सुपुत्र नाही का. असं वाटतं की राजेगावच्या मातीमध्येच आज जे तरुण आहेत ते अगदी लढणारे आहेत, लढवे आहेत, समाजसेवा करणारे आहेत नाही का. एक विचार असं वाटतं की राजेगाव म्हणजे जे तुमचं मूळ गाव आहे, जन्मगाव आहे, तुम्ही सांगितलं की शिक्षण तिथं झालं, तर काय नेमकं राजेगावच्या काय आठवणी, तिथली शाळा, तिथले शिक्षक, एकूणच जी जडणघडण झाली ते सांगा.
खरं तर प्राथमिक शिक्षण माझं चालू असताना राजेगावमध्ये अतिशय तेव्हा म्हणजे माझे वडील मिलिटरीमध्ये होते. सर्व म्हणजे आम्हीच तिथं शिक्षकांच्या शिक्षकांचं जे मला मार्गदर्शन भेटलं ते माझ्यासाठी म्हणजे न विसरण्यासारखं आहे माझ्या आयुष्यात. खरं तर ॲक्च्युली मी राजेगावमध्ये प्राथमिक शिक्षण जे झालं, म्हणजे जुनी शाळा, ती इमारत, माझे सर्व वर्गमित्र यांच्याकडून मला खूप काही प्रेरणा घेण्यासारखं आहे.
सैनिकाचा मुलगा म्हटलं की अनेक गोष्टी आल्या. एक तर शिस्त, राष्ट्रप्रेम नाही का, अनेक बाबी. कारण डिसिप्लिन म्हटलं की अगदी आपण नाव घेतो अगोदर की सैनिक, की अगदी घरामध्ये देखील ती शिस्त असते नाही का. एक विचार असं वाटतं की वडिलांनी नेमकं काय दिलं, कारण बऱ्याच वेळेला पोरांचा प्रश्न असतो की आम्हाला वडिलांनी काय दिलं. तसं मी तुम्हाला विचारतोय की तुमच्या वडिलांनी तुम्हाला नेमकं काय दिलं?
वडिलांनी खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर वडील हे देत म्हणजे देणं म्हणण्यापेक्षा हे त्यांची त्यांच्याकडून आपण घेतलं पाहिजे.
Yes yes.
तर त्यांच्याकडून मला शिस्त काय असते हे खूप चांगल्या पद्धतीने घेता आलं.
निश्चितपणे तुम्हाला घडत असताना वडिलांचं जे काही संस्कार आहेत किंवा वडिलांकडे जे होतं ते आपण घेतलेलं आहेच. परंतु एक विचार असं वाटतं की बालपणापासून जी कौटुंबिक पार्श्वभूमी राहिली, कारण जसं जसं पेराल तसं उगवतं नाही का, काय नेमकं पेरलं घरच्यांनी नेमकं आणि जे की चांगलं आज उगवले खरं तर?
ॲक्च्युली आईवडिलांचे संस्कार जे दैनंदिन जीवनामध्ये आपल्या घडामोडी घडत असतात त्याच्यामध्ये जे त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळायचं तेच माझ्यासाठी माझ्या लाईफमध्ये खूप मोठा टर्निंग पॉईंट आहे.
आज एक एका गोष्टीमध्ये मला साम्य दिसते नाही का, अगदी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी, त्यांचाही पेहराव अगदी असाच टी शर्ट नाही का असं नाही का, आणि या ठिकाणी या केज विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी चमकणारा तारा म्हणजे राहुल शिंदे, तो तोही आज टी शर्टवर आहे. तर राहुलला सामाजिक कार्याची चाहूल कधी लागली, म्हणजे काय असं कारण ठरलं, काय कोण नेमकं आयडॉल ठरलं की जेणेकरून वाटलं की अरे आपण सामाजिक कार्यामध्ये सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला पाहिजे?
सर्वप्रथम मी आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की आपण राहुलजी गांधींचा उल्लेख केला की आपण एक महिन्यापूर्वी मुलाखत राहुलजींची पाहिली असेल, त्यांनाही असाच पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, तर त्यांनी एका शब्दामध्ये त्यांना उत्तर दिलं की ट्रान्सपरन्सी. आणि मलाही तेच करायचं आहे की मतदारसंघामध्ये प्रश्न सोडत असताना, काम करत असताना ट्रान्सपरन्सी, पारदर्शकपणेच काम करायचं आहे. विषय आहे राजकारणाचा. माझ्या कॉलेज जीवनामध्ये माझे गावचे जे नेते आहेत आपल्याला सर्वांना परिचित आहेत, ज्यांनी राजेगावपासून मुंबईपर्यंत प्रवास केला, त्यांचा सहवास मला अतिशय जवळून मिळाला आणि म्हणून मी राजकारण मला जवळून पाहता आलं. ॲक्च्युली मुंबईमध्ये त्यांच्यासोबत काम करत असताना अनेक दिग्गज नेत्यांसोबत बसलो, उठलो, राजकारण हे अतिशय जवळून पाहिलं, म्हणून मला राजकारणाची ओढ लागली.
मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती जेव्हा कर्मावर फोकस करते नाही का, आणि कर्मावर फोकस करणाऱ्या व्यक्तीच या ठिकाणी लोकांना आवडते. काही लोक फक्त काम करतात, पण कुठं फोकस केलेलं असतं काही कळत नाही, नाही का? तुमच्या <laughs> बाबतीमध्ये मला विचारावं वाटतं, तुम्ही पहिल्यापासून कुठल्या बाबीवर फोकस केलेला आहे की जेणेकरून एक चांगला कर्म करणारा व्यक्ती म्हणून तुमची ओळख तयार झाली?
नाही, मुळात मला कोणती गोष्ट शो ऑफ करायला जास्त आवडत नाही, म्हणजे सांगायचं म्हटलं तर. आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि विद्यार्थ्यांना ज्या गोष्टींना फेस करावं लागतं तिथूनच मला सामाजिक कार्यामध्ये जास्त ओढ निर्माण झाली. त्याच्यानंतर मी मुंबईला कोरोनामध्ये कोरोनासारख्या कठीण काळामध्ये मी तिथं आरोग्यसेवा दिलेली आहे. म्हणजे माणुसकी काय असते ते तिथं काम केल्यानंतरच लोकांना जाणवते.
डॉक्टर साहेब, बराचसा काळ मुंबईत गेलाय, महानगरामध्ये गेलाय, तर काय म्हणजे तिथला अनुभव कसा नेमका, किती वर्ष होतात कोरोनाच्या काळामध्ये केलेलं काम? कारण एका वाक्यात तर ते काम कसं केलं हे आपल्याकडे लोकांना कळणार पण नाही, आम्हाला ते ऐकायचं.
निश्चितच ते शब्दामध्ये एका शब्दामध्ये तरी व्यक्त करता येण्या न येण्यासारखं आहे. परंतु मुंबईमधील जे काही आपलं जीवनमान आहे आणि आपलं त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. आणि ॲक्च्युली मी मुंबईमध्ये जेव्हा होतो तेव्हा पूर्ण कोरोना काळ चालू होता, त्यामुळं तिथं जे काही फेस करावं लागलं तर ते खूप वेगळं आहे. म्हणजे न सा म्हणजे आपण असं जे काय माणुसकी म्हणतो ना की ती माणुसकी ती आपल्याला तिथं जाणवते.
निश्चितपणे, कारण आपण जर झोकून दिलं, काम केलं, तर त्या कामातनं आपली ओळख होते, लोकांनाही कळतं की अरे हा माणूस कामाचा आहे. असं कधी वाटलं बरं नेमकं की अरे आपण चला गड्या आपला गाव बरं नाही का, आपण आपल्या गावाकडे जाऊ, आपल्या मतदारसंघात जावं, म्हणजे वेध कधी लागले हे निवडणुकीचे? का मित्रांनी सांगितलं, काय नेमकं काय याचं?
नाही, मला पहिल्यापासूनच खूप काय असं म्हणजे करण्याची आवड आहे. आणि जेव्हा मतदारसंघाच्या बाबतीत जर आपण विचारताय तर मतदारसंघ जर पाहिला तर इतर मतदारसंघाच्या तुलनेमध्ये आपला मतदारसंघ हा दहा वर्ष विकासाच्या बाबतीमध्ये पाठीमागे गेलेला आहे. आणि तेच कुठेतरी मला मनाला असं प्रश्न निर्माण होता होत होता की आपल्यासारख्या उच्च शिक्षित तरुणांनी पुढं आलं पाहिजे, जेणेकरून प्रशा प्रशासकीय दरबारामध्ये कामाचा पाठपुरावा नक्कीच होईल, हे स्वाभाविक आहे.
मला तुमचा मुद्दा अगदी परत घ्यावासा वाटतो. तुम्ही आत्ताचा उल्लेख केला की मतदारसंघ दहा वर्षांनी मागे, नेमका म्हणजे मागे म्हणजे नेमकं कुठल्या अर्थाने म्हणायचे तुम्हाला?
नाही, मुद्दे अनेक आहेत, एक मुद्दा नाही आहे सांगण्यासाठी. लाईटचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता असताना सुद्धा एक उद्योग उभारताना याला मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळं आपल्या मतदारसंघामधली जी बेरोजगारी आहे ती बेरोजगारी कायमची आहे अजून.
तुम्हाला असं काय वाटतं नेमकं की ठीक आहे, तुमच्या मतानुसार मतदारसंघामध्ये कामं झाले नाहीत किंवा आणखी काही अडचणी आहेत किंवा मोठा उद्योग उभा करता आलेला नाही आहे. जर तुम्हाला संधी दिली तर तुमच्या मनानुसार किंवा तुमच्या दृष्टीनुसार येणाऱ्या काळामध्ये जर संधी भेटलीच तर मतदारसंघ कसा असेल नेमकं?
मी या मतदारसंघाच्या शाश्वत विकासाचं व्हिजन मी आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी जनतेसमोर घेऊन जाणार आहे. ते लवकरच आपल्यासमोर देखील येईल आणि नंतरच मग मी दाखवून देईल काय असेल.
केज विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी अंबाजोगाई शहर असेल, केज शहर असेल, अनेक तांडे आहेत, वाडे आहेत, वस्त्या आहेत, परत गावं आहेत आणि इथला जो मतदार वर्ग जो आहे तो सुजाण आहे, समजदार आहे, हुशार आहे, नाही का? काय वाटतं नेमकं की यांच्यासाठी आपण काय करावं नेमकं? कारण लोकांना जे अपेक्षित असतं की आपला नेता कसा पाहिजे, की जो आपल्याला काहीतरी देणारा पाहिजे, नाही का? नेणारा नेता नाही तर देणारा नेता. तर काय म्हणजे विजन काय असेल नेमकं? म्हणजे अगदी प्रश्न कुठले असतात की अगदी रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, उत्तम दर्जाचं शिक्षण असेल, कायदा सुव्यवस्था असेल, तर यावर आपली काय म्हणजे काय मत आहे नेमकं आपलं?
खऱ्या अर्थानं सर्वात ज्वलंत प्रश्न म्हटलं, मी गेल्या अनेक दिवसापासून या मतदारसंघामध्ये फिरतोय, गावभेट दौराचं आयोजन केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधतोय. तर शेतकऱ्या म्हणजे शेतकरी बांधव एवढा हवालदिल झालेला आहे की त्यांना काहीच समजत नाही. काही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मी भेटलो, त्यांना काही ठिकाणी त्यांची फवारणी पहिली फवारणी झाली, काही ठिकाणी दुसरी फवारणी चालू आहे. त्यांचे प्रश्न ऐकून घ्यायला देखील लोकप्रति प्रतिनिधींना वेळ नाही आहे. आता सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पीक विम्याचा प्रश्न आहे. काही काही ठिकाणी शेतकऱ्यांचे वैयक्तिक पंचनामे झाले आहेत का, ते ते करण्यासाठी आपण कसा पुढाकार घेतला पाहिजे, हे ऐकायला देखील लोकप्रतिनिधींना वेळ नाही आहे.
आम्ही ऐकलंय की डॉक्टर राहुलजी शिंदे म्हणजे आपण स्वतः या ठिकाणी मतदारसंघातले प्रत्येक गावात जात आहेत, लोकांशी संवाद साधतायत, लोक तुमच्याशी बोलतायत, कारण लोकांना सुद्धा कोणीतरी ऐकणारं लागतं. तर काय आहे नेमकं, काय परिस्थिती आहे आतापर्यंत, कुठं कुठं दौरे केले आहेत, लोक काय बोलले नेमके, म्हणजे संवाद नेमकं काय होतो तुमचा?
संवाद म्हणजे प्राथमिकता प्रामुख्याने जर सांगायचं म्हटलं तर मी एक उमेदवार आहे म्हणून जात नाही आहे, मी त्यांचे प्रश्न ऐकण्यासाठी जातो शेतकऱ्यांचे.
अच्छा.
पण शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी चीड आहे की बाबा एखाद्या लोकप्रतिनिधीने किंवा आपण ज्या ज्यांना मतदान केलंय त्यांनी काम करायला पाहिजे, त्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा आहेत त्या कुठेच पूर्ण झालेल्या नाहीत. प्रचंड रिॲक्शन आहे लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील अगदी मराठा बांधवांना आरक्षण मिळावं अगदी मागच्या अनेक दिवसापासून प्रयत्न करतायत, अनेक वेळा त्यांनी उपोषण केलेलं आहे, लढा पुकारलेला आहे, समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहेत. मी तुम्हाला विचारू इच्छितो की मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपली काय भूमिका आहे नेमकी?
हे बघा, आपण मराठा आरक्षणासंदर्भात मला प्रश्न विचारला आहे. मी अतिशय कमी वयामध्ये लोकनेते विनायकरावजी मेटे यांच्या सहवासामध्ये होतो. त्यामुळे मराठा आरक्षण चळवळ मी अतिशय जवळून पाहिलेली आहे. किंवा एखादं आंदोलन करताना किती स्ट्रगल करावा लागतो, किती संघर्ष करावा लागतो, हे मेटे साहेबांच्या सोबत असताना मेटे साहेबांनी शिवाजी पार्कवर खूप मोठी शिवजयंती काढली होती, त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी होतो. त्यामुळे आरक्षणाची चळवळ ही मला बऱ्यापैकी जवळून पाहता आली. त्यामुळे मनोजदादा जो संघर्ष करतायत समाजातील गोरगरीब मराठा समाजातील मुलांच्या भविष्यासाठी, तो खरंच कौतुक करण्यासारखा आहे. आणि त्यांचं कौतुक करण्याएवढा मी मोठा नक्कीच नाही आहे, परंतु आज ते मराठा समाजाचं त्यांचं जे व्हिजन आहे समाजातील गोरगरिबांसाठी ते अतिशय दूरदृष्टी आहे.
निश्चितच मला आपल्याकडनं हीच अपेक्षा होती की आपण अगदी समर्पक उत्तर द्यावं. मला डॉक्टर साहेब विचारावं असं वाटतं की आत्ता या ठिकाणी ऑन कॅमेरा केज विधानसभा मतदारसंघातील जे मतदार बांधव आहेत, अनेक प्रेक्षक आहेत ज्या मला आमच्या चॅनलशी जोडल्या गेलेले आहेत, तर या तमाम प्रेक्षकांना, मतदारांना आपण काय सांगू इच्छिता?
की मतदारांनो काळजी करू नका, ये तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या.
निश्चितपणे चाहूल लागली आहे आणि डॉक्टर राहुल तयार आहेत. आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे बोलण्याचा, उभारण्याचा, उभारलं पाहिजे आणि निश्चितपणे नवीन चेहरा पुढं आला पाहिजे, लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. डॉक्टर राहुलजी शिंदे इच्छुक आहेत, कुठल्या पक्षाकडनं उभारणार आहेत आज तरी क्लिअर नाही, पण उभारणार आहेत हे निश्चित आहे. म्हणजे लढण्याची तयारी प परिपूर्णपणे केली आहे, कारण एकदा लढायचं म्हटलं की कुठल्याही परिस्थितीत ते लढायचंच आणि जिंकायचं सुद्धा. डॉक्टर राहुलजी शिंदे हे कमालीचे जिद्दी आहेत. पहिल्यापासूनच त्यांनी अनेक चळवळीमध्ये काम केलं आहे, संघटनेमध्ये काम केलं आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, अगदी शेतकऱ्यांचे प्रश्न प्रश्न असतील, नागरिकांचे प्रश्न असतील, जिथं प्रश्न आहेत ते त्या ते प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी डॉक्टर राहुल शिंदे हे आजवर काम करत आलेले आहेत. एक नवीन चेहरा आहे, उच्च शिक्षित आहेत, प्रामाणिक आहेत, चारित्र्यसंपन्न आहेत, गुणी आहेत आणि प्रश्नांची जाणीव असलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की लोकांनी विचार करायला काही हरकत नाही. डॉक्टर साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
डॉक्टर राहुलजी शिंदे यांच्याशी साधला स संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.